हॅलो,
हॅलो.
कुठं आहे?
हा बोला ना. आज तुमचे तुमच्याकडेच येणार आहे मशीन.
आमच्याकडं मशीन येणार आहे म्हणजे तुम्ही आत्ता कुठे येतं?
आम्ही टाकळीमध्येच. मला एक सांगा, तुमची बाजरी हिरवी का वाळून गेलेली पूर्ण?
वाळलेली.
बर बर बर.
किती वाजता? अकरा वाजता.
चालेल. किती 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 एकर असेल?
बाजरी आहे ना, दोन एक एकर आहे ना.
बर बर, चालेल चालेल. ये येईन आज दुपारी येईन मशीन.
बरं बरं बरं,
हा हा, फोन करतो तुम्हाला परत.
चालेल चालेल चालेल.
नाना काय करताय?
हां, ही बाजरी बघत होतो ना, फोटो काढला त्याचा एक.
हा का?
हां,
हम्म. आज कुठे जायचं होतं तुम्हाला?
का बरं ते बाजरीला मशीन यायचं आहे, बाजरी करायची
म- मला नाही का त- तुमच्याशी खूप बोलायचं आहे महत्त्वाचं, एकांतात बोलायचं होतं म्हणूनच मी तुम्हाला इकडे शोधत आले.
हळूच. हां, बरं बरं बोल.
नाना, माझं नाही का एका मुलावर प्रेम आहे
हम्म,
आणि चांगला आहे तो. अ, त्याने इंजिनियर केली आहे, आम्हाला लग्न पण करायचं आहे. आणि अजून एक, आमच्याकडून ना एक चूक झाली आहे,
बोल.
मी प्रेग्नेंट आहे.
आजची चांगलं. अजून काय हे सांगताना ह्याच्या आधी कवा सांगत आहेत? कवा कवापासून जाते कॉलेजला? अकरावी केली, बारावी केली, अजून दोन चार वर्ष पुढं आहेतच. मग सांगायची गरज नव्हती, जायचं ना तिकडं तसंच लग्न करायला.
तुमच्या आशीर्वादाशिवाय नाही लग्न करणार. चूक झाली.
मग थोडी माहिती सांग ना आता, कुठला आहे, काय करतो,
तो पुण्यात आत्ताच जॉबला लागलाय, इंजिनियर झाले त्याचं नाना, आणि त्याला वीस बावीस हजार रुपये पेमेंट पण आहे.
दोघाचं बागन का त्यात?
मी पण जॉब करेल ना,
मग तुला जॉब करायसाठी शिकाय नव्हती ना गेली तू?
पण आता माझं पण शिक्षण चांगलं होईल ना, मग मी पण.
अरे शिक्षण चांगलं होईल, शिक्षण झाल्यावर बघायचं नाही हे.
चुकलं नाना, पण
अजून ती एक सांग, तू कुठला आहे, त्याच्या घरी कोण आहे, कोणी आहे का नाही,
श- आपल्या शेजारच्याच गावातला आहे तो, पण आता पुण्याला सेटल होणार आहे, त्याला चांगला पेमेंट पण राहील, चांगलं होईल नाना.
असं वाटतं का तुला?
तुम्ही बघून करा ना सगळं, काही प्रॉब्लेम नाही.
मला पटलं तर हा म्हणेन ना मी, नाही तर मग तुझ्या पद्धतीने तुला करावं लागेल, माझ्या पद्धतीने मला करावं लागेल.
नाही नाना, तुम्ही एकदा त्याला फक्त भेटा, मी त्याच्या घरच्यांना पण सांगू,
मी त्याला भेटायला जाऊ का ते इकडे येईन?
त्याला मी बोलवते ना.
बरं बोलू.
मी त्याला बोलून घेते आजच.
मग घे बोलून.
हां पण
पण काय नाही, मला जर पसंत पडत तर हा म्हणेन मी. लाव फोन त्याला,
हां म- मी म्हणते अ, घरी बोलवण्यापेक्षा त्यांना इथेच बोलू का?
लगेच बोलाव म्हणा.
हां.
हाणली उद्या पलटी बिलटी तर मग.
नाही,
मी इथं आलो, बाजरी बघितली, तू हिकून कुठून आली?
आई भाकरी करत होती ना म्हणून मग म्हटलं.
आईला सांगितलंय का मी वावरातून आले?
नाही,
मग नाही होय. तुम्ही हिकून कुठून?
इकडनं आलं.
शहर रस्त्याने मशीन येणार होतं ना.
मशीन
आता प दहा मिनटापूर्वी फोन केला होता ना तुम्हाला, तुम्ही म्हणले मी येतो दहा अकरा वाजता. तर तुम्हाला
कोणाला? मला आता फोन केला तर त्यासाठी आलोय मी. मशीनचं काय माहित नाही हो मला.
ही बाजरी करणार, मी बाजरी करणाऱ्या मशीनवाल्याला फोन केला होता ना.
बाजरी करणार नाही मी, तिचा बॉयफ्रेंड आहे.
मग होय, बॉयफ्रेंड आहे. वा वा वा, सगळी आणली म्हणायचं घालवी. हा
काय झालं?
नाही झालं काय नाही, व्हायच्या मागं आहे ना.
हा
ते म्हणले, मी म्हणलं आमच्या मशीनवाल्याला फोन, मी म्हणलं मशीनवाला इकून आलाय, मशीन इकून यायचं तर मशीनवाला इकून आलाय असं वाटलं मला.
हम्म. मशीनवाला गाडी तिकडे लोकेशन दिलं असं का?
आणि तुम्ही सांगा बॉयफ्रेंड म्हणले आता हिच्याकडं, आता
आत्ताच तर कॉल केलता ना आपण त्याला.
मला काय माहिती कुणाला केलाय, पण मला वाटलं मशीनवाल्यालाच केलाय माझा.
काय माझ्यात काय कमी का काय?
वाटतं का कमी बिमी काही?
असं मला तर बघून नाही वाटत.
आता आमच्याकडे आरसा बी नाही तसं दाखवायला तुम्हाला आमच्यासारखं दिसायला.
अहो हेअरस्टाईल आहे ही.
इंजिनियर आहे वाटतं का तुला?
हो नाना. हो मग.
तुम्हाला वाटतं का इंजिनियर आहे?
हा मला तर वाटतंय
मला आज मी लई फिरलो पण इंजिनियर म्हणून आज कोण दिसलं नाही.
हेअरस्टाईल आहे आजकालची.
हे स्टाईल कोणती आहे माहिती आहे का?
हा
गुंडागिरी कळते का?
गुंडगिरी.
गुंडगिरी हां, तशी स्टाईल दिसते.
हा
म्हणजे आता हिची पसंती मला आता कशीच कळा ना. पगार किती?
बावीस हजार रुपये
बावीस हजारात दोघाचं बागत का?
भागल ना, त्याला काय झालं, वाढल नंतर.
भातावर बागन असं नाही बागणार.
भाता हा हा
हा म्हणजे भात खाऊन. हां, यांच्या घरच्याला बोलून घे, माझं काम आहे लग्न लावून द्यायचं, तुमचं तुमचं काय करायचं ते करा, परत सांगू नका आणि परत येऊ बी नका.
नाना.
ती निस्तारायचं तुमचं तुम्ही, तुमचा पगार तुम्ही कॉलेज तिथपर्यंत देणार धरायचं. बोलवा घरच्यांना.
चालतंय, बोलून घेतो.
हां
आजच बोलू का उद्या बोलू?
आजच बोला.
आजच बोलू.
हां,
चालतंय, मी येतो घेऊन त्यांना.
उद्या म्हणल्यावर तुम्ही आज संध्याकाळी पळून गेलो काय करायचं?
कशाला आता तुम्हाला विचारलंय ना, आता काय
विचारलंय पण मला नुसतं सांगितलंय तुम्ही.
आपण
आणि मी जर म्हणलं दोन दिवसांनी करायचं, दोन दिवसात, आणि तुम्ही आज संध्याकाळी गेल्यावर
हम्म. नाही आता कशाला जाता?
त्याचं काय सांगता येत नसतं. फोन आहे, फोनमुळं काही बी होऊ शकतं.
नाही तुम्ही हो म्हणलात ना, आता कशाला जाता काय करा.
हा घ्या बोलून,
चालतं, येतो मी घेऊन त्यांना. हां येतो.
हसा थोडं.